मित्रांनो, सध्या bharat pakistan yudh जगभरातील चर्चेचा विषय ठरलाय. सध्याच्या घडीला या युद्धादरम्यान सीमालगत सातत्याने गोळीबार सुरू आहे. भारताने पाकिस्तानमधील अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट करत त्यांना चांगलाच धडा शिकवलाय. मात्र तरी देखील पाकिस्तान नमतं घ्यायला तयार नाहीये. नौदल, वायुदल आणि भूदल या सगळ्यांनी पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्याचं चांगलंच ठाणलंय. या सगळ्यात जसं भारताने पाकिस्तानच्या मुख्य शहरावरती बॉम्ब हल्ले केले, अगदी तसंच पाकिस्तानसुद्धा येत्या काळामध्ये भारतातील मुख्य शहरांवरती हल्ले करू शकतो का, अशी भीती सध्या वर्तवली जाते. यामध्ये मग मुंबई असेल, दिल्ली असेल किंवा पुणे अशा काही मुख्य शहरांची नावंसुद्धा घेतली जात आहेत आणि त्यामुळे या शहरातील नागरिकांमध्ये सध्या घाबरटीचं वातावरण निर्माण झालंय. परिणामी या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बैठकसुद्धा घेतली आहे. या बैठकीमध्ये भारत पाकिस्तान तणावाच्या परिस्थितीत महाराष्ट्रातील सुरक्षा व्यवस्थेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी इतर क्षेत्रातील मुख्य अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी युद्धादरम्यान दिल्ली, पुणे, मुंबई यासारख्या शहरांबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रालाच कितपत धोका आहे यावर सुद्धा एक नजर टाकूया. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये 9 ठिकाणी एअर स्ट्राईक करून दहशतवादी तळ बेचिराख करून टाकले आणि त्यानंतर आता पाकिस्तान पार चवताळून आलाय. पाकिस्तानी पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी खून की हर बूंद का बदला लेंगे असं म्हणत पाकिस्तानी लष्कराला कारवाईसाठी पूर्णपणे मोकळी दिली आहे. यासोबतच भारताच्या 80 लढाऊ विमानांनी पाकिस्तानवरती हल्ला केलाय असा दावा करत रात्रीच्या अंधारात शत्रू आला आणि आमच्यावरती हल्ला करून निरपराधांना मारून गेला असं सुद्धा आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे शहाबाज यांच्या वाक्यानंतर आता पाकिस्तानकडून भारतावरती कोणत्याही क्षणी हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिणामी पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूरप्रमाणेच भारतातील एअर स्ट्राईक केला. तर आता देशातील कोणत्या कोणत्या राज्यांना सर्वाधिक धोका असू शकतो याची सध्या चाचपणी सुरू आहे आणि त्यानुसारच जर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झालं तर सर्वाधिक नुकसान हे साहजिकच नियंत्रण रेषेला लागून असलेल्या परिसरात होईल आणि म्हणूनच भारत पाकिस्तान सीमारेषेपासून जवळ असलेल्या राज्यांमध्ये मॉक ड्रिलसुद्धा सुरू झालेली आहे. या राज्यामधील लोकांना हवाई हल्ल्यापासून वाचण्यासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे. भारतात सीमारेषेपासून जवळ असलेल्या राज्यांचा विचार करायचा झाला तर त्यामध्ये पंजाब, जम्मू काश्मीर, गुजरात, राजस्थान याचा समावेश येतो. तर पाकिस्तानकडून हवाई हल्ला झाला तर या हल्ल्याचा या राज्यांना सर्वाधिक धोका असू शकतो. यापूर्वीसुद्धा झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये याच राज्यांना सर्वाधिक धोका असल्याचं दिसून आलं होतं. पण त्यानंतर भारतातील जी उर्वरित राज्य आणि शहर म्हणजे दिल्ली, मुंबई आणि पुणे ही तसं बघायला गेले तर सीमारेषेपासून बऱ्याच अंतरावरती आहेत. शिवाय महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला अरबी समुद्र आहे, त्यामुळे पाकिस्तानची थेट सीमारेषा महाराष्ट्राला लागून नाही आहे आणि त्यामुळे हवाई हल्ला झाल्यास मुंबईसह महाराष्ट्रातील इतर शहरांना सुद्धा या हल्ल्याचा धोका कमी आहे. पण नाहीयेच्या बरोबरच नाही आहे. पाकिस्तानचा आणि महाराष्ट्राचा फक्त समुद्र मार्गानेच संपर्क होऊ शकतो, त्यामुळे महाराष्ट्राला पर्यायाने मुंबईला समुद्र मार्गाचाच धोका असू शकतो. पण भारताच्या भक्कम नौदलापुढे पाकिस्तानचे नौदल फारच दुबळ आहे, त्यांना तुर्कस्तानाशी मदत घ्यावी लागते. अशा स्थितीमध्ये मुंबई, पुणे आणि इतर शहरांना धोक्याची शक्यता कमी आहे. तुलनेला दुसरीकडे दिल्ली हे देशाचं नाक आहे, राजधानी आहे, तिथली लोकसंख्यासुद्धा जास्त आहे, त्यामुळे तिथे सुद्धा हल्ल्याचे ढग कायम आहेत. याशिवाय मुंबई आणि शहरसुद्धा महाराष्ट्राची राजधानी आहे, हे हब म्हणून ओळखलं जातं, महाराष्ट्राचा कणा आहे. परिणामी हे शहरसुद्धा या पाकड्यांच्या निकषाखाली असण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या खालोखाल पुण्याला सुद्धा तितकाच हल्ल्याचा धोका मानला जातो. आता असं का म्हणतो याचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी निवृत्त लेफ्टनंट जनरल यांनी युद्धाबाबत केलेले ते वक्तव्य, पाकिस्तान विरुद्ध प्रत्येक युद्धात भाग घेतलेल्या निवृत्त लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर यांनी नुकताच असा दावा केलेला आहे की येत्या काळामध्ये पाकिस्तानसोबत 100% युद्ध होणार आहे. यानंतर या सगळ्यात इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्राला किती धोका असेल असा प्रश्न पडू शकतो. तर मित्रांनो, उद्या जर युद्धाची परिस्थिती उद्भवली तर शत्रू कुठे हल्ला करेल हे सांगता येत नाही. याकरता मॉक ड्रिल महत्त्वाचं असतं. महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर सुरक्षेच्या दृष्टीने महाराष्ट्र महत्त्वाचा आहे. मुंबईत अणुबॉम्ब हे केंद्र आहे आणि व्यापारी केंद्र आहे, विमानतळ आहे, यामुळे महाराष्ट्राला थोडा का होईना पण धोका आहे. आता अशा परिस्थितीत उद्या जर युद्धाला तोंड फुटलं आणि शत्रू कुठे हल्ला करेल हे आपण इथे बसून सांगू शकत नाही, कारण पाकिस्तानकडे 700 किलोमीटर ते 1000 किलोमीटरपर्यंत रेंजचे मिसाईल आहेत. यामुळे प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे. वेळ प्रसंगी इलेक्ट्रिसिटी सर्व लाईट्स बंद होतील, लाईट पूर्णपणे बंद ठेवावे लागतील. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य शहराच्या ठिकाणी जी 5 स्टार हॉटेल्स असतात तिथं किंवा फॅक्टरी, विमानतळ अशा ठिकाणी जास्त काळजी घेणे गरजेचं सांगितलं जातं.
आज पाकिस्तानने दिल्लीसह 5 शहरांवरती मिसाईल अटॅक केलेला होता. मात्र इंडियन एअरफोर्सने हा हल्ला यशस्वीरित्या परतावून लावलाय. या दरम्यान तुमच्या शहरावर सुद्धा अगदी असाच एअर स्ट्राईक झाला तर तुम्ही काय करावं याबद्दल सुद्धा थोडक्यात सांगते. जेव्हा एखादा मोठा धोका उद्भवणार असतो, जसं की हवाई हल्ला किंवा क्षेपणास्त्र हल्ला, तेव्हा सायरन वाजवला जातो. एअर सायरन रेड अलर्ट देताच गर्दीच्या ठिकाणापासून ताबडतोब सबवे किंवा भुयारी मार्गात आश्रय घ्यायचा. मोठ्या शहरांमध्ये बांधलेली भुयारी मार्ग हवाई हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. यामुळे भुयारी मार्गाला तर फार धोका नसतो, तिथे रॉकेट किंवा क्षेपणास्त्र मार्ग होत नाही. हवाई हल्ला झाला, जर तुम्ही मोकळ्या जागेत असाल तर ताबडतोब कमी उंचीच्या उड्डाण पुलाखाली किंवा सर्वेखाली आश्रयाला जायचं. जर तुम्ही इमारतीच्या आत असाल तर लाल सायरन वाजताच मुख्य प्रवेशद्वारापासून दूर जा. इमारतीच्या कोणत्याही इतर भागात असाल तर फक्त एकच स्तर असलेली भिंत असेल किंवा जिथे सर्व बाजूंनी खिडक्या असतील तिथे उभे राहू नका. त्या भागात जा जिथल्या भिंती अतिशय मजबूत आहे. आश्रयासाठी बाथरूम किंवा पायऱ्याखालची जी जागा असते ती सुद्धा यावेळी सुरक्षित मानली जाते. सायरनच्या आवाजात होणारी वाढ आणि घट ही धोक्याची सूचना म्हणून काम करते. जेव्हा सायरन 1 ते 3 मिनिटं वाजतो तेव्हा लोकांनी ताबडतोब सुरक्षित ठिकाणी जावं. सायरनचा एकच आवाज जो वर किंवा खाली येत नाही आणि सुमारे 1 मिनिटं वाजतो, याचा अर्थ असा की आता आपल्यावरचा तात्पुरता धोका हा टळलेला आहे आणि आता तुम्ही जिथे असाल तिथून बाहेर पडू शकता किंवा तिथे तुम्ही सुरक्षित आहात. अशा पद्धतीने या युद्धाच्या परिस्थितीमध्ये आपल्याला सायरन वाजवून काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं. तर मित्रांनो, बुधवारी पहाटे भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचा पंजाब प्रांत तसेच पाकव्याप्त काश्मीरमध्ये उडालेला हा हाहाकार, नागरिकांचे सुरक्षित स्थळी पलायन, कुख्यात दहशतवाद्यांना भरलेली धडकी, मसूद अझहरच्या परिवारातील 10 जणांचा मृत्यूने दिलेली कबुली, लष्कर ए तोयबा किंवा जैश ए मोहम्मद या प्रतिबंधित संघटनाचा मुख्यालयाची दुर्दशा अशा बातम्या जगभर पोहोचल्या आणि एक बाब स्पष्ट झाली की भारताने टिपून टिपून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले असून डझनावारी अतिरेक्यांना कंठस्थान घातलेलं आहे. ही विनाशाची वस्तुस्थिती नाकारणं सुद्धा आता पाकला शक्य नाहीये. तुर्तास तरी या सर्व नागरिकांचं एकच आवाहन, सावध राहा, सतर्क राहा, अफवांवरती विश्वास ठेवू नका. बाकी ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, जरा जरी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या आणि असाच सपोर्ट करत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.